मराठ्यांच्या इतिहासातील एक अद्भुत व अविश्वसनीय घटना म्हणजे आग्र्यावरून सुटका. महाराजांनी आपल्या बुद्धिचातुर्याने, अतिशय शिताफीने आग्र्यावरून आपली सुटका करून घेतली. यामुळे अखिल हिंदुस्थानात औरंगजेबाची नाचक्की होऊन त्यास शर्मेने मान खाली घालावी लागली होती. याचे अतिशय सुंदर वर्णन कविराज भूषण यांनी या काव्यामध्ये केलेले आहे. कविराज भूषण म्हणतायत, चारी चारी चौकी जहा चकताकी चहुवर, साज आरु भोर लगी रही जिय लेवा की. कांदे दरे कावरे चलो रे जब सेती, एक लिए एक जात जात चले देवा की. भेष को उतार डरी डंबर निवारी डार्यो, भेष और जब चलो साथस मेवा की. पंछी हो के पवन हो के, गुटका के गौन हो के, देखो कोन भाती गयो करामत सेवा की, करामत सेवा की. हे काव्य सुंदर आहे. पुन्हा एकदा आता तालबद्धतेने मी तुम्हाला म्हणून दाखवतो की चारी चारी चौकी जहा चकता की चहू और, सांझ और भोर रही रही जिये लेवा की. कांदे धरे कावरे चलो रे जब चाव सेती, एक लिए एक जात जात चले देवा की. भेष को उतार डरी डंबर निवारी डार्यो, धरयो भेष और जब चलो सात मेवा की. पवन हो के पंछी हो, गुटका की गौन हो, कि देखो कोण भाती गयो करामत सेवा की, करामत सेवा की. एवढं सुंदर वर्णन कविराज भूषणांनी केलेले की छत्रपती शिवाजी महाराज नक्की कसे गेले ते औरंगजेबालाही समजले नाही, याचं वर्णन करताना ह्या काव्याची निर्मिती केलेली आहे. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.